पुणे जिल्ह्याच्या Khed तालुक्यातून एक अपघाताची बातमी समोर येते. कुंडेश्वर या ठिकाणी देवदर्शनासाठी निघालेल्या गाडीचा अपघात झाला. यामध्ये नेमकं किती भाविकांचा मृत्यू झालाय आणि जखमी सध्या त्यांची काय परिस्थिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्या स्वतः सोबत बापू बांगर साहेब आहेत. सर, काय सांगा, नेमकं काय घटनाक्रम आहे?
म्हाळुंगे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पापळवाडी या गावामधून आज सोमवारच्या अनुषंगानं जवळ असलेल्या कुंडेश्वर मंदिरामध्ये काही महिला दर्शनासाठी जात होत्या. त्या महिला पिकअप व्हॅनमधून जात असताना घाटामधून सदरची पिकअप व्हॅन ही खाली घसरलेली आहे आणि त्यानंतर ती पंचवीस पंचवीस ते तीस खोलीमध्ये फूट खोलीमध्ये पडलेली आहे आणि त्याच्यामध्ये आठ महिलांचा मृत्यू झालेला आहे आणि उर्वरित बत्तीस जे जखमी आहेत त्यामध्ये दोन लहान मुलांचा पण समावेश आहे. त्यांना वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलेला आहे, त्यांच्यावर उपचार सुरू आहे.
सर, अपघाताचं नेमकं काय कारण आहे, काही समोर आलंय का, काय समजू शकलंय का?
घाट सेक्शन होता, घाट सेक्शन मधून ती सदरची गाडी जात असताना गाडी घसरलेली आहे आणि नंतर मग रस्त्याच्या खाली असलेल्या खोलगट भागामध्ये पंचवीस तीस फुटावरती.